तलाव हे केवळ जलाशय नाहीत, तर ते आपल्या संस्कृतीची, इतिहासाची आणि पर्यावरणाची अमूल्य ठेव आहेत, असं प्रभावी प्रतिपादन मुक्काम पोस्ट तलाव या पुस्तकाच्या लेखिका आणि ठाणे महापालिकेच्या शाळेतील प्रभारी मुख्याध्यापिका नूतन बांदेकर यांनी केलं. ठाणे महापालिकेच्या विचारमंथन व्याख्यानमालेतील तलावांचे ठाणे या विषयावर आयोजित व्याख्यानात त्या बोलत होत्या. जागतिक वनदिन, जलदिन आणि हवामान दिनाच्या पार्श्वभूमीवर कै. नरेंद्र बल्लाळ सभागृहात भरलेल्या या ज्ञानसमृद्ध कार्यक्रमात तलावांचे संवर्धन आणि जतन ही आपली सामूहिक जबाबदारी असल्याचा ठाम संदेश बांदेकर यांनी दिला. तलावांकडे केवळ सौंदर्यदृष्टीने न पाहता पर्यावरण दृष्टीनेही पाहायला हवे. आपलं एक एक कृत्य तलावांच्या आरोग्यावर परिणाम करते, असे त्या म्हणाल्या. कार्यक्रमाची सुरुवात नूतन बांदेकर यांच्या सत्काराने झाली. उपायुक्त उमेश बिरारी आणि मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी त्यांचा शाल, स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव केला. सूत्रसंचालन राजेंद्र पाटणकर यांनी केलं. या व्याख्यानाच्या निमित्ताने राज्य शासनाच्या माझी वसुंधरा अभियानाची माहिती मनीषा प्रधान यांनी दिली. पर्यावरण रक्षणासाठी यावेळी त्यांनी शिलाहार काळापासून अस्तित्वात असलेल्या आणि आजही ठाण्यात शिल्लक असलेल्या 42 तलावांचे अभ्यासपूर्वक चित्रमय सादरीकरण केलं. मासुंदा तलावापासून ते सीपी टँकपर्यंत प्रत्येक तलावाचा इतिहास, जैवसाखळीतलं योगदान आणि सध्याची स्थिती समजावून सांगताना त्यांनी श्रोत्यांना जलसंपदेसोबत भावनिक नातं जोडण्याची प्रेरणा दिली. माझा तलाव या मोहिमेबद्दल माहिती देताना त्यांनी सांगितले की ही मोहीम केवळ पर्यावरण रक्षणापुरती मर्यादित नसून ती ठाणेकरांच्या सहभागातून एक चळवळ बनत चालली आहे. शाळकरी विद्यार्थी, स्थानिक नागरिक, स्वयंसेवी संस्था यांचा सकारात्मक प्रतिसाद ही मोहीम अधिक प्रभावी करत.